केंद्रीय गृह विभागाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार आपत्कालीन परिस्थितीसाठी सज्जता तपासण्यासाठी ऑपरेशन अभ्यास मॉक ड्रिल जिल्हाधिकारी तथा नागरी संरक्षण दलाचे नियंत्रक अशोक शिनगारे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालाय. यावेळेस कल्याण आणि आजूबाजूच्या परिसरातील एकूण 4 सायरन एकाच वेळीच वाजले. हवाई हल्ला, बॉम्ब हल्ल्याची सूचना देखील देण्यात आली. तर याच पार्श्वभूमीवर सर्व नागरिकांना सुरक्षित ठिकाणी पोहोचण्यासाठी सूचना देण्यात आल्या. नागरिकांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवलं गेलं. यावेळेस परिसरात शोध मोहीम घेऊन जखमी, अडकलेल्या नागरिकांची तात्काळ सुटका करणे, त्यांना प्रथमोपचार करणे ही कारवाई करण्यात आली आहे. तर कल्याण येथील मॅक्सी ग्राउंड जवळील जय गणेश सोसायटी या इमारतीवर हल्ला झाल्यानंतर त्या ठिकाणी तालुक्यातील 26 यंत्रणांच्या टीम पोहोचल्या. यामध्ये प्रामुख्याने नागरी संरक्षण दल, महसूल विभाग, पोलीस विभाग, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, ठाणे आपत्ती प्रतिसाद दल, अग्निशमन दल, होमगार्ड, राष्ट्रीय सेवा योजना यांचा समावेश होता. तर या घटनेमध्ये एकूण 14 लोक जखमी झाले आणि एका व्यक्तीचा मृत्यू झाला. यावेळेस NCCचे 14 कॅडेट आणि 25 आपदा मित्र, 100पेक्षा जास्त पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तसंच TDRFचे 15 जवान सहभागी झाले होते. या मोहिमेमध्ये जखमींची सुटका करण्यासाठी एक अग्निशमन दलाचं वाहन, 2 रुग्णवाहिका यांचा वापर देखील करण्यात आला.